श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी, म्हणजे तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा अडकलेले काम मार्गी लावण्यासाठी, त्या कामामध्ये यश मिळवण्यासाठी अशी अत्यंत मी तुम्हाला भन्नाट असा उपाय सांगणार आहे. तर अत्यंत प्रभावशाली उपाय आहे जो की आपल्याला गाईचा उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्ही नेहमी पाहणारी गाय तुमची कामधेनू बनेल हे मात्र निश्चित आहे. तर आपल्याला दररोज नित्यनेमाने गाईला एक अशी एक वस्तू आहे ती खाऊ घालायची आहे आणि त्यानंतर गाईच्या शरीराला स्पर्श करायचा आहे आणि स्पर्श करत असताना गाईच्या पाठीवरून हात फिरवत असताना आपल्याला असा एक मंत्र बोलायचा आहे. तर तो मंत्र काय आहे, कशा प्रकारे आपल्याला गाईला काय खायला द्यायचं आहे आणि कशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. फक्त यावर विश्वास ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, हिंदू धर्मशास्त्रानुसार गाय ही माता मानली जाते. गाय ही अत्यंत पवित्र आहे. गायीच्या देहामध्ये, गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. जी काही आपण आपल्या हातून दिवसभरामध्ये आयुष्यामध्ये नकळतपणे जी पाप होतात त्या सर्व पापांचा नायनाट होतो. जसे आपण म्हणतो की गंगेत अंघोळ केल्यानंतर सर्व पापे धुतली जातात. तर जर तुम्ही गाईच्या शरीरावरून किंवा गाईच्या पाठी पाठीवरून जर तुम्ही हात फिरवला तर तुमच्या सर्व पापांचा नायनाट होतो, हे मात्र नक्की आहे. तर बघा, तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी, अडलेले काम मार्गी लागण्यासाठी, तुमची तुमचं काही एक प्रॉब्लेम असेल तर तो म्हणजे कुठल्याही संकटावर विजय मिळवण्यासाठी, कुठलीही इच्छा प्राप्त करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, दररोज तुम्हाला गाईला भाकरी खायला द्यायची आहे. भाकरी म्हणजे आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो तेव्हा आपल्याला एक छोटंसं पहिलं एक छोटीशी एवढीच भाकरी करायची आहे. म्हणजे पहिली भाकरी आपल्याला गायचीच करायची आहे. छोटंसं नैवेद्य आपल्याला गाईला खायला द्यायचं आहे. जर तुम्ही चपाती बनवली तर आपल्याला छोटीशी चपाती म्हणजे छोटंसं नैवेद्य आपल्याला गाईला द्यायचं आहे. जर तुम्ही नैवेद्य खायला म्हणजे तुम्हाला नैवेद्य खायला द्यायचा आहे, तुम्हाला दररोज नैवेद्य गाईला खायला द्यायचा आहे. नैवेद्य गाईला खायला दिल्यानंतर उजव्या हातानं आपल्याला नैवेद्य चारायचा आहे. त्यानंतर गाईच्या पाठीवरून एकवीस वेळा आपल्याला हात फिरवायचा आहे. एकवीस वेळा फिरवा किंवा जास्त वेळा फिरवला तरी चालेल, पण आपल्याला गाईला ज्या हाताने आपण भाकरी खायला दिली त्या तोच हाताने आपल्याला गाईच्या पाठीवरून स्पर्श करायचा आहे, पाठीवरून हात फिरवायचा आहे. हात फिरवत असताना आपल्याला एकवीस एकवीस वेळेस हा मंत्र बोलायचा आहे. तर तो कोणता मंत्र आहे बघा.
धेनुत्व कामधेनू सर्व पाप निवारिणी मोक्षफल प्रदायिनी माम मातृदेवी नमस्तुते. तर मी प्र परत एकदा तुम्हाला हा मंत्र बोलून दाखवते. धेनुत्व कामधेनू सर्व पाप निवारिणी मोक्षफल प्रदायिनी माम मातृत्व देवी नमोस्तुते. तर तुम्हाला बाजूला सुद्धा इथे मंत्र दिसत असेल तर तुम्हाला दररोज गाईला चपाती किंवा भाकरीचा नैवेद्य खायला द्यायचा आहे आणि उजव्या हाताने गाईला नैवेद्य खायला देऊन त्यानंतर उजवाच हात गाईच्या पाठीवरून फिरवायचा आहे आणि एकवीस वेळेस हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. तुमची कसलीही इच्छा असेल, तुमचं कसलंही संकट असेल, तुमचं हर एक काहीतरी तुमचा प्रश्न असेल तर त्यावरून तुम म्हणजे तुमची इच्छा पूर्ण होईल. फक्त तुम्हाला विश्वास ठेवून हा उपाय करायचा आहे. गाय इतकी प्रभावशाली आहे, खरंच ही गाय तुमची कामधेनू झाल्याशिवाय राहणार नाही. तरी छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope video आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.